नमस्कार. पेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील गणेशवाडी परिसरात मागील 10 वर्षापासून रस्त्याची व सांडपाण्याच्या गटाराची दुरावस्था होती. कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके व या ग्रामपंचायतीचे सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड, त्याचबरोबर उपसरपंच व सदस्यांनी पुढाकार घेत 14 लाख रुपयाच्या निधीमधनं या ठिकाणी बंदिस्त गटार, कॉन्क्रीट रस्ता आणि पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनचं काम पूर्ण केलेलं आहे. या परिसरातील नागरिकांना एक अत्यानंद झालेला आहे. काही नागरिक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव अक्षदा राजेंद्र जगताप आहे.
काय सांगाल, तुमच्या गणेशवाडीमधली अनेक वर्षाची जी प्रलंबित रस्ता, गटार, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन होती ती पूर्ण झाली.
आमच्याकडे मागील दिवसापासून खूप अतिशय दुरावस्था होती, कारण रस्ता अतिशय खराब झाला होता. रस्त्यावरती भरपूर पाणी साठत होतं, त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता होती. लहान मुलांना स्कूलमध्ये जाताना वगैरे त्याचा त्रास होत होता. त्यामुळे हा रस्ता जो झाला आहे आमदार निधीतून 10 लाखाचा, सुनील अण्णा शेळके यांच्यातर्फे 10 लाखांचा निधी प्राप्त झालेला आहे. त्यांचे मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे आमचे जे ड्रेनेज लाईन होतं त्याची आम्हाला खूप समस्या होती. ती समस्या आपल्या गावचे सरपंच रुपेशजी गायकवाड, त्याचप्रमाणे सदस्य दत्ताभाऊ शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून त्यांनी ड्रेनेज लाईनची व्यवस्था आम्हाला करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे पाण्याची आम्हाला खूप समस्या होती, पाणी येत नव्हतं. 2 इंचची त्यांनी पाईपलाईन आम्हाला अंडरग्राऊंड टाकून दिलेली आहे आणि त्यावरती हा रस्ता केलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी केलेल्या आहेत. मी त्यांचे सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानते.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं शोभा संदीप शिंदे.
या प्रश्नाबाबत तुमचा प्रश्न सुटलाय, काय सांगाल?
खूप आनंद होतोय खरंच. आमदारांचं, ग्रामपंचायतचे सरपंच आमचे बंटीशेठ गायकवाड, तसेच दत्ताभाऊ शिंदे यांनी सर्वांनी आमचा हा प्रश्न पाहिला, त्याच्यावर मार्ग काढला, त्याबद्दल खरंच आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. अक्षरशः हे जे गटार आत्ता जे झालंय हे 3 वर्षापूर्वी त्यांनी काम केलेलं आहे. बाथरूमच्या पाण्यातनं एवढं साचून रस्त्यावर साठलेलं, त्याच्यात अक्षरशः किडे होत होते, सगळीकडे असे पांगायचे, रोगराई पसरली होती. पण त्यांच्याकडे आम्ही गेलो, मावळचे आमदार, आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके त्यांच्याकडेही गेलो. ह्यांनी सगळ्यांनी मार्ग काढून आम्हाला ते पहिलं गटार करून दिलं, ती सोय केली आणि त्याच्यानंतर आता रस्त्याची सोय. गुडघ्यावर पाण्यातनं मुलांना जावं लागायचं. रस्ता शाळेत जात असताना तिथे रस्त्यामध्ये गाडी जर गेली तर पूर्ण मुलांची कपडे सुद्धा खराब व्हायची, इतका प्रश्न गंभीर होता. पण नंतर ह्या सगळ्यांनी मार्ग काढला, त्याबद्दल खरंच आम्ही पूर्ण कॉलनीच्या वतीने, गणेशवाडी कॉलनीच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो.
एक शाळेतली विद्यार्थिनी आहे, काय नाव तुझं, काय तुझा प्रवास कसा होता?
माझं नाव समृद्धी संदीप शिंदे. आमच्या म्हणजे गणेशवाडीमध्ये 10 वर्षांपासून पाईपलाईन नव्हती, रस्ते नव्हते. शाळेत येताना जाताना गुडघ्या एवढ्या पाण्यातून आम्हाला जायला लागायचं. पण मावळाचे आमदार माननीय सुनील अण्णा शेळके यांच्याकडून आणि आमच्या कामशेत नगरीचे मान्य उपसरपंच, सरपंच आणि सदस्य यांच्यामुळे ही पाईपलाईन झाली आणि रस्तासुद्धा झाला. आणि मला खूप आनंद होतोय की आता आम्हाला त्या गुडघ्या एवढ्या पाण्यातनं जायला लागणार नाही आहे. आणि thank you so much for that.
मावशी, काय सांगाल, तुमच्या इथला प्रश्न सुटलाय, काय नाव तुमचं?
शांताबाई ज्ञानोबा शिंदे. मी माझा नातू आहे ना, शाळेला घेऊन या म्हटल्या, गुडघ्याच्या पाण्यातून जात होते. पण आम्ही सरपंच यांच्याकडे गेलो, त्यांनी ते मान्य केलं, त्यांनी निधी त्यांनी घेतला. सरपंच सुनील आणि शेळके त्यांनी तो निधी दिला आणि मग तो त्यांनी सरपंचांनी चांगलं काम केलं आमचं. आता आम्हाला बरं वाटलं, चांगलं वाटलं आम्हाला.
तर या स्थानिक रहिवाशांच्या ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत की गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न सुटल्याबद्दल त्यांच्यामध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. या ठिकाणी कामशेत ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सरपंच साहेब, तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये जाऊन नागरिकांचे जे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न सोडवतायत, नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, काय सांगाल?
खरंच खूप आनंद वाटतोय की या सर्व लहान मुलींचं, तर या महिलांचं, भगिनींचं, या मायमाऊलींचं यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो आनंद पाहून खूप आम्हाला देखील खूप आनंद वाटतोय की गेले 3.5-4 वर्षापूर्वी की ज्या सर्व महिला भगिनींनी या कामशेटने या आमच्या सर्वांवरती विश्वास ठेवला, आमचे सदस्य असतील, दत्ताभाऊ शिंदे असतील व ज्यांनी आम्हाला या काम करण्याची संधी दिली असे आमचे मार्गदर्शक महेश शेट्टी असतील, करण शेठ वसवाल असतील, गजानन दत्ता शिंदे असतील व सर्व ही मंडळी असेल, यांनी जो आमच्यावर विश्वास दिला त्या विश्वासाला आम्ही खरं पात्र उतरतोय. कारण खूप मोठी समस्या होती, इथून येताना जाताना खूप गुडघे एवढं पाणी असायचं, त्याच्यामध्ये सेफ्टी किडे असायचे, दगडी अक्षरशः दगडी ठेवून ठेवून हे लहान मुलं, हे सर्व महिला भगिनी, मी स्वतः इथं यायचो, हे उड्या मारून जायचे. आणि वारंवार हे ग्रामपंचायतमध्ये येऊन समस्या सांगितल्याच्या नंतर प्रथमतः आम्ही जे ड्रेनेज जे होते ते ड्रेनेजचं समस्या दूर केली. त्याच्यानंतर जी जुनी पाईपलाईन होती, आता नवीन जलजीवन मिशन अंतर्गत जीवन प्राधिकरणामार्फत जी योजना चालू आहे, माननीय सन्माननीय मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून 16 कोटीची योजना चालू आहे. त्या योजनेच्या माध्यमातून नवीन पिण्याची पाईपलाईन टाकली गेली. त्याच्यानंतर आमदार साहेबांकडे जाऊन निधी मागितला आणि आमदारांनी खरंच या कामशेतवरती खूप भरभरून प्रेम केले. या कामशेतमध्ये विकासाची गंगा आज आमदार साहेबांच्या माध्यमातून वाहत आहे आणि ह्या रस्त्याला निधी उपलब्ध करून आम्ही लगेच हा रस्ता केला आणि खूप आमदार साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की अजूनही या कामशेतमध्ये अशा खूप अडचणी आहेत, त्या अडचणीमध्ये पण आमदार साहेबांनी निधी उपलब्ध केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ते काम देखील आता चालू आहे. दौंडे कॉलनी असेल, कामशेत असेल, माऊलीनगर असेल, इंद्रायणी कॉलनी, पंचशील कॉलनी असेल, ड्रेनेज समस्या असेल, असा आत्ताच्या टप्प्यामध्ये 3.5 करोड रुपयाचा निधी आमदार साहेबांनी आपला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ते आता एवढ्या 10-15 दिवसांनी बाकीची इतर उर्वरित कामं पूर्ण होणार आहेत. आणि तसेच या पाईपलाईनची जी समस्या आहे, आता नागरिकांची जी समस्या आहे की पाईपलाईन जरूर टाकलेली आहे पण पाणी हे योग्य पाहिजे तसे मुबलक येत नाही. तर मी या सगळ्या या बाईटद्वारे सांगतो की जी आपली योजना चालू आहे त्या पद्धतीने आपल्या 6 नंबरसाठी, या वॉर्डसाठी, 5 नंबर वॉर्डसाठी एक सेपरेट आपण पाईपलाईन टाकी उभारलेली आहे, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याच्यानंतर वरच्या टाकीवरून आपण या टाकीला जोडणारी जी पाईपलाईन आहे, कास्टिंगची 8 इंची पाईपलाईन आहे, ती पण आता आपण टाकलेली आहे. फक्त येणारी जी लाईन आहे, परत रिव्हर्स पाणी जे येणार आहे ते काम सुरू आहे. तर डिपार्टमेंटने अजून पाईप व्यवस्था केलेली नाही, ती झाली तर लगेच त्वरित आपण नवीन पंप हाऊस, नवीन पंप आणि मुबलक तुम्हाला जे दिवसाआड पाणी येतं त्या कामशेत शहरामध्ये रोज 1.5 ते 2 तास पाणी येईल आणि पाण्याची समस्या इथून पुढे 25 वर्ष ही कोणाला राहणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि मावळ तालुक्याचे आमदार व सन्माननीय इथं उपस्थित झालेले सर्वजण यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. असाच हा विश्वास येणाऱ्या काळामध्ये देखील असा आमच्यावर ठेवा. तसेच आमचे दत्ताभाऊ शिंदे असतील, यांनी पण या कामासाठी खूप मेहनत केलेली आहे. पाण्याचे पहाटे पहाटे 4 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत झोपेसपर्यंत 1-2 वाजेपर्यंत दत्ताभाऊ शिंदे यांना नागरिकांचे, महिलांचे फोन चालू असतात आणि ते ते फोन उचलतात आणि गांभीर्याने येऊन ते काम करतात. त्याबद्दल मी दत्ताभाऊ शिंदे असतील, आमचे अभिजित शिंगारे असतील सदस्य, ते आता इथे येऊ शकले नाहीत काही कामानिमित्त. व सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रस्ते, पाण्याचे गटार आणि पिण्याची पाईपलाईन यासाठी नागरिकांनी जर त्यांची जागा दिली तर सरपंच दोन पाऊल पुढे टाकत आहेत. तर नागरिकांनी सुसज्ज रस्ते होण्यासाठी त्यांनी 1-2 फूट जागा दिली तर रस्ते हे चांगले होणार आहेत आणि रस्ते सुसज्ज असेल तर व्हेंटिलेशन चांगलं राहते. सरपंच, कार्यक्षम सरपंच या ठिकाणी येऊन नागरिकांच्या प्रश्न सोडवतात, त्याबद्दल नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानले जातात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.